नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी उन्हाळी वाळवणीतला पदार्थ म्हणजे मिक्स डाळींचे वडे किंवा करोळे त्याला म्हणतात ते मी बनवून घेतलेले आहेत. आणि वर्षभराचा वाळवणीचा पदार्थ करण्याआधी आमच्या खानदेशमध्ये स्पेशल करोड्यांपासून सुरुवात करतात. तसेच लग्न कार्य असेल तर सुरुवातीला करोळे बनवतात. असे हे करोळे एकदाच बनवले आणि वर्षभर खाण्यासाठी वापरले तर अजिबात खराब होत नाही. अशा ह्या करोड्यांची रेसिपी समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आता हे करोडे बनवण्यासाठी मी ह्या डाळी घेतलेल्या आहेत. त्याच्यात मी अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे, अर्धा किलो मटकीची डाळ आहे, पाव किलो चवळीची डाळ आणि पाव किलो चण्याची डाळ मी इथे वापरलेली आहे. अशी ही एकूण दीड किलो डाळ मी इथे वापरलेली आहे. तर ह्या सर्व डाळी आपल्याला रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायच्या आहेत. त्याच्यासाठी मोठ्या भांड्याचा वापर करायचा आणि डाळ बुडेपर्यंत पाणी टाकायचं, म्हणजे डाळी ह्या फुलून वरती येतील. आता ह्या डाळी रात्रभर अशाच झाकून ठेवल्या, दुसऱ्या दिवशी सकाळीच ह्या डाळी मस्त फुलून आलेल्या आहेत. आणि या सर्व डाळी आपल्याला असं हाताने आपण डाळ तांदूळ धुतो अगदी त्याच पद्धतीने दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. ह्या डाळी जेवढ्या चोळून चोळून दोन तीन पाण्याने धुतल्या तेवढी ही वडी चांगली मऊ येते. तर डाळी धुतल्यानंतर आपल्याला ह्या चाळणीमध्ये पाणी निथळत ठेवायचे आहे. आणि आता सर्व डाळी ह्या मिक्सरमध्ये वाटायच्या असतील तर वेगवेगळ्या वाटून घ्यायच्या आणि गिरणीतून दळायच्या असतील तर एकत्र केल्या तरी चालतील. आता ह्या वड्यांमध्ये आपल्याला जो मसाला वापरायचा आहे त्याच्यासाठी मी इथे हा लसूण घेतलेला आहे. लसूण बहुतेक ओला असला तर ओलाच वापरायचा आणि नसेल तर कोरडा वापरला तरी देखील चालेल. तर मोठमोठ्या पाच सहा कांड्या मी लसूण निवडून घेतलेला आहे आणि जास्त प्रमाणात कोथिंबीर घेतली, पन्नास ग्रॅम चटणी पावडर, चवीसाठी मीठ, बडीशोप दोन चमचा, दोन चमचा जिरं असा हा संपूर्ण मसाला इथे काढून घेतला. लगेचच हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण टाकायचा आणि वाटून घ्यायचा. हा मसाला वाटताना कोथिंबीर आणि मीठ सोबतच वाटायची आहे, कारण आपल्याला हा मसाला पाणी न टाकता वाटायचा आहे. तर अशा प्रकारे मी एकसारखा मसाला हा वाटून घेतला आणि लगेचच इकडे मी गिरणीतून डाळ देखील चांगली दळून आणलेली आहे. अशी ही डाळ जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही, अशी थोडी रवेदार ठेवायची. थोडीशी डाळ असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील दळू शकता. तर असं एकसारखं पीठ तयार झाल्यावर आता पिठामध्ये संपूर्ण जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे तो टाकायचा चमच्याने आणि नंतर हाताने एकसारखं मिक्स करायचं, म्हणजे संपूर्ण मसाला हा पिठाला लागेल आणि पिठाला चांगला कलर येतो. त्याच्यात एक चमचा हिंग देखील वापरायचा, हिंग पूर्णपणे ऑप्शनल आहे. अशा पद्धतीने पीठ तयार करून झाऱ्याच्या साहाय्याने संपूर्ण करोडे हे बनवून घ्यायचे. दोन ते तीन दिवसात मस्त वाढतात. हे करोड्यांची सविस्तर रेसिपी बघण्यासाठी टायटलमध्ये त्रिकोणावर क्लिक करा आणि नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.